आज शुक्रवार आणि अठरा जुलै, आपली अष्टमी अजून संपलेली नाही आहे आणि अष्टमीला आपली सुरुवात होई करायची होती ज्ञानेश्वरी आणि भगवद्गीतेला. तर आज आपण ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय अर्शु अर्जुन विषाद योग हा सुरू करतोय. आणि त्याच्या आधी प्रार्थना जी आम्ही म्हणत पुष्पाताईंच्या वर्गाला जा गे जाताना गेल्यावर आमची प्रार्थना असे, प्रार्थना झाली की आम्हाला पुष्पाताई ज्ञानेश्वरी समजावीत, ती प्रार्थना म्हणते. माझ्या गुरु माझे गुरु जे डॉक्टर व्ही ए कुलकर्णी, कैलासवासी पुष्पाताई पेंडसे, कैलासवासी व्ही ए कुलकर्णी, दोघांनाही ज्ञानेश्वरी जी माझ्यामध्ये जे काही मी चार शब्द शिकले बोलतीये ते सगळे त्यांच्यामुळे, तेव्हा त्यांना वंदन करते आणि मगच आपल्या गुरूंना वंदन करून आपल्या ज्ञानेश्वरीला सुरुवात करते. आपण प्रार्थनेचे दोन श्लोक बघूया. जय जय वो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवर्तानंदे वर्षतीये विषय व्याळे मिठी दिधलिया नुठी ताठी ताठी ते तुझी कृपादृष्टी निर्विष होय तरी कवणा ते तापू पोळी कैसे निवो शोकू जाळी जरी प्रसाद रसकल्लोळी पुरे येसी. अशा प्रकारे प्रार्थना आपण प्रार्थनेचा अर्थ आणि प्रार्थना एका व्हिडिओमध्ये बघितली आहे, त्यामुळे आपण त्याचा अर्थ न बघता आपण अर्जुन विषाद योग पहिला अध्याय, कृष्णम वंदे जगद्गुरु ज्ञानेश्वर महाराज की जय, हा ग्रंथ पूर्ण आमच्याकडनं वाचून घ्या. यूट्यूबच्या सर्व श्रोत्यांना नमस्कार आणि माझ्या या छोट्याशा प्रयत्नांना तुमची साथ महत्त्वाची. तुम्ही सगळेजण ऐका, शेअर करा, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, जे तुम्हाला तुमच्या इच्छेने वाटेल त्याप्रमाणे करा. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारी जो अवधारी ज अवधारी जो.
हे शब्दब्रह्म शेष तेची मूर्ती सुवेश, जेथ वर्णवपु निर्दोष मिरवत असे. स्मृती तेची अवेव देखा अंगिक भाव, तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे तिची मणिभूषणे, पदपद पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पदबंधनागर तेची रंगांथिले अंबर, जेथ साहित्यवाणे सपुर उजाळावे उजाळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारिता सकौतुका, त्याची ऋणझुणती क्षुद्रघंटिका. अर्थध्वनी नाना प्रमेयांचे परी, निपुणपणे पाहता कुसरी, दिसती उचित पदे माझारी रत्ने भली. आठ आपल्या ओव्या झालेल्या आहेत आणि आठ ओव्यांचा आपण अर्थ बघणार आहोत. <clears throat> हे सर हे सर्वांचे मूळ असणाऱ्या ओंकार रूपा परमेश्वरा, ज्याचे संपूर्ण स्वरूप आणि ज्ञान आकलन होण्यासाठी वेदच प्रमाण आहेत, अशा तुला माझा नमस्कार अस मी नमस्कार करतो. जीवात्म्याला केवळ स्वानुभवानेच ज्याचे ज्ञान होऊ शकते अशा सर्व व्यापक आत्मरूपी ओंकाराचा जय जयकार असो. देवा, सकलांच्या ठाई अर्थग्रहण शक्तीला प्रकाशित करणारा प्रकाश तूच आहेस, असे निवृत्तीचे नम्र सेवक ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. ते लक्षपूर्वक ऐकावे. सर्व वेद वाङ्मय हीच उत्तम वेशधारी गणपतीची सुंदर मूर्ती आहे. त्याचे सुडौल आकारादी मंत्रवर्णरूपी शरीर निर्दोषपणे झळाळत आहेत. मनवादी स्मृती गणेशाच्या विविध अवयवांच्या माध्यमातून स्वाभाविक हावभाव प्रकाशित करतात. स्मृतीतील अर्थसौंदर्याची ढब म्हणजेच लावण्याची जणू साठवणच आहे. अठरा पुराणे हीच गणेश मूर्तीतील रत्नजडित भूषणे असून छंदमय पद पद्म पद्यरचना ही यातील तत्वसिद्धांत रत्नांची कोंदणे झाली आहेत. लालित्यपूर्ण काव्यप्रबंध हेच गणेशाचे विविध रंगी वस्त्र असून साहित्यातील शब्द आणि अर्थालंकार हे या वस्त्रांचे दर्जेदार चकाकणारे तलम पोत आहेत. पहा, काव्य नाटकांविषयी कौतुक बुद्धीने विचार केला तर ती गणपतीच्या पायातील लहान लहान घंटा असून अर्थरूपाने रुणझुणत आहेत. त्यातील तत्वसिद्धांताची सखोलपणाने पाहणी केली तर उचित पदांचे अनमोल रत्ने दृष्टीस पडतात. अशा प्रकारे आज आपण आठ ओव्या आणि त्याचा अर्थ पाहिलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यत्ने तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. ज्या माऊलींनी जगासाठी पसायदान मागितलं त्या माऊलींची ही ज्ञानेश्वरी आपणापर्यंत पोचवताना मला अत्यंत आनंद होत आहे. श्रीराम समर्थ. भगवान गोपालकृष्ण महाराज की जय.